पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संसाराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय. त्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी, त्या रोपट्याचं नाव बाप आहे. पोरीनं आयुष्यभर जेव्हा घरी जाता तेव्हा आईच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येतं आणि आयुष्यभर तुम्हाला असं वाटलं की फक्त माझी आईच माझ्यासाठी रडली. पण नाही पोरीनो, ऐका, आज सत्य सांगतो. हे पोरी, आईच्या खांद्याला खांदा लावून आई इतकाच किंबहुना आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून या तुझ्या आयुष्यात तुझ्यासाठी सगळ्यात जास्त शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात आणि जिथं बाप काम करत असतो तिथं सगळ्यात जास्त जर कोण रडला असेल पोरी तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. पोरानं, तुमच्यासाठी हा बाप लय रडलाय आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. आज नाही तर कधीच नाही. ही आई तुझ्या समोर आज उभी आहे पोरी, आज नाही तर कधीच नाही. बाप पळत पळत जायचं आणि कशाचा विचार न करता आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरीनं. चाल जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, तुझ्या समोर तुझी आई उभी आहे. पळत पळत जायचं ना आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरीनं, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो, ही तुमची आई आहे पोरीनो. तुमच्यासाठी नागडा राहिलेला हा तुमचा बाप आहे, तुमच्यासाठी उघडा राहिलेला हा तुमचा बाप आहे. अश्रूचा बांध जिनं फोडला आणि हंबरडा फोडत जिनं रात्रभर टाचा घासल्या ती तुमची आई आहे पोरीनो. हा तुझा बाप आहे. ए या बापाला एकदा बघ पोरी, या बापाला नालायक हरामखोर पोलीस स्टेशनला उभं करशील का? ए पोरी, हा बाप जर झुकला तर तुला चालेल का पोरी? आज अहिल्या आहे, समोर आहे बघ तुझ्या, घे शपथ आणि सांग, या वाघासारख्या बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावशील का पोरी? ए पोरी, तुला चालेल का? गावातल्या प्रत्येकानं जर या तुझ्या आई बापाकडे हात केला आणि ए पोरीनं याचीच पोरगी गेली र, याच पोरग दारू पितय र, ए पोरीनं तुम्हाला चालेल का नालायकानं? ए सगळ्या पोरीनं पोरानं चला बापाच्या आणि आईच्या पायावर डोकं टाकवा आपला, चाल लोटांगण घाल, घाल लोटांगण पोरी. ए हा तुझा देव आहे पोरी, ही तुझी देवी आहे. मंदिरातला देव नाही ग पळत आला आणि तुझ्या मुखामध्ये घास घातला. नालायक हरामखोर, अन्नाचं ताट घेऊन तुझी आई तुझ्या माग पळत होती, कुठला देव नाही पळाला. ए हा तुझा बाप आहे पोरी. मग मला सांग पोरी, या बापाला मान खाली घालायला लावशील का? सगळ्या खाली बसलेल्या आहे पोरानं, चाल आपल्या बापाला मिठी मारायची आहे का? चाल लवकर, चाल पळत जा.
चाल नालायका, चाल आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची आहे. नालायकाला चाल कडकडून मिठी मारायची आहे. हा ए हा बाप आहे बाप ए. आणि या बापाचा आवाज जेव्हा घरातून येत नाही ना तेव्हा बापाची किंमत कळते. या आईची हाक, या आईची हाक जेव्हा घरातून येत नाही ना पोरी, तेव्हा आईची किंमत कळते. ए बाप, सगळ्या पोरांनी आणि पोरींनी आपला उजवा हात वरती करायचा आहे. चाल लवकर, सगळ्यांनी खाली बसलेल्या सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करायचा आहे, आपल्या डोक्यावरती ठेवायचा आहे. चाल ठेव. आणि आयुष्य बापानं तुला दिलंय, एका मिनिटासाठी डोळं झाक पोरी बापासाठी. ए पोरा डोळं झाक, चाल डोळं झाक आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. 1.5 वर्षाची होतीस ना तेव्हा बापाला मिठी मारत होतीस, त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. तुझ्यासाठी उपाशी राहिलेल्या बापाला डोळ्यासमोर आण. अगं खिशातून एखादं बिस्किट घेऊन बिचारे येत होते, तुला भरवत होतं, त्या बापाला डोळ्यासमोर आण. कुणी एखादा 2 रुपयाचा वडा दिला तर बिचारा कागदात गुंडाळून घरला घेऊन येत होतं, तुला अगोदर खायला घालत होतं, त्या बापाला डोळ्यासमोर आण. आलाय हरामखोर, आण ग, आला का बाप डोळ्यासमोर पोरी? आता मार कडकडून मिठी पोरी, मार कडकडून मिठी बापाला ग, मार कडकडून मिठी पोरी. आणि सांग बापाला, पप्पा माझं हे वय शिकायचं आहे पप्पा, मी शिकून मोठी होणार पप्पा, मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा, माझ्याकडून झाले असतील काही चुका, मला माफ करा पप्पा, मी कुठलंही व्यसन करणार नाही, मी कुठल्याही पोरगीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवणार नाही, मी व्यायाम करेन पप्पा, मी तुमची मान अभिमानानं उंच करेन पप्पा. हे पोरीनो, सांगा बापाला, ज्या आत्मविश्वासानं पप्पा तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा. हे पोरी, bap smajaun ghetana हात खाली घ्यायचा आहे पोरीनो, आणि घरी जाताना आज आपल्या काळजातल्या बापाला घरी घेऊन जायचं आहे, आपल्या आईला घरी घेऊन जायचं आहे. बसा सर, बसा सगळे बसा. सब मंगल है, सब आनंद है, तेरा मंगल हो मेरा मंगल हो.